कन्या राशीचं आयुष्य म्हणजे शिस्त, विचारपूर्वक निर्णय आणि वास्तवाचा आधार. तुम्ही कधीही नशिबावर पूर्णपणे विसंबून राहणारे नाही. काहीही झालं तरी मार्ग काढायचाच ही तुमची वृत्ती असते. पण 10 जानेवारी 2026 पासून सुरू होणारा काळ हा तुमच्या याच स्वभावाला आव्हान देतो. कारण हा काळ प्रयत्नांचा नाही तर स्वीकारायचा आहे. या काळात अनेक कन्या राशीचे लोक स्वतःला एका विचित्र टप्प्यावर उभं पाहतील. आयुष्य आहे पण ओळखीचं वाटत नाही, सगळं आहे पण समाधानी नाही, प्रयत्न सुरू आहेत पण परिणाम हातात नाहीत. ही अवस्था योगायोग नाही तर नियतीची पूर्वतयारी आहे. 10 जानेवारी 2026 ही तारीख तुमच्यासाठी एका जुन्या अध्यायाचा शेवट आणि नव्या अनिश्चित पण अर्थपूर्ण प्रवासाची सुरुवात आहे. इथे कोणतीही गोष्ट हळूहळू बदलत नाही, इथे सगळं अचानक घडतं. ज्या गोष्टींना तुम्ही माझं आयुष्य म्हणत होतात त्याच गोष्टी प्रश्नचिन्ह बनतात आणि याच प्रश्नांमधून उत्तराचा जन्म होतो. हा लेख किंवा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही तर तयार करण्यासाठी आहे. कारण जे घडणार आहे ते थांबवता येणार नाही, पण समजून घेतलं तर ते तुमचं संपूर्ण भविष्य बदलू शकतात. पहिला मोठा बदल आहे आयुष्यावरील नियंत्रण पूर्णपणे सुटणे, नियती सूत्रे हातात घेणे. 10 जानेवारी 2026 पासून कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यातील सर्वात मोठा धक्का म्हणजे मी ठरवलं होतं तसं काही घडत नाही ही जाणीव. आजपर्यंत तुम्ही आयुष्य नियोजनाने जगलात. कोणती गोष्ट कधी, कशी आणि किती प्रमाणात करायची याचा हिशोब तुमच्या डोक्यात कायम स्पष्ट असतो. पण या तारखेपासून तो हिशोबच निरर्थक ठरू लागतो. अचानक असे निर्णय घ्यावे लागतील ज्यासाठी तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार नसाल. काही गोष्टी तुमच्या हातातून निसटतील, तुम्ही थांबवू पाहाल पण परिस्थिती ऐकणार नाही. एखादी गोष्ट टिकवण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न कराल पण ती निसटून जाईल आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही तयारच नव्हतात ती जबरदस्तीने तुमच्या आयुष्यात येईल. हा काळ कन्या राशीच्या संयमाची परीक्षा घेतो, कारण नियंत्रण गमावणं ही तुमच्यासाठी सर्वात मोठी भीती असते. पण इथेच नियतीचा गुपित खेळ सुरू होतो. ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात होत्या त्या तुमच्या वाढीला अडथळा बनत होत्या, म्हणूनच नियती त्या हातातून काढून घेते. या बदलामुळे सुरुवातीला अस्वस्थता, चिडचिड, निराशा आणि आतून तुटल्यासारखी भावना येईल, पण हळूहळू तुम्हाला जाणवेल की काही गोष्टी तुमच्या हातात नसल्यानेच योग्य दिशेने जात आहेत. हा बदल तुम्हाला शिकवतो की प्रत्येक लढाई लढायची नसते, काही वेळा शरणागतीच विजयी ठरते. दुसरा मोठा बदल आहे नात्यांमधील मुखवटे गळून पडणे. सत्य वेदनादायक पण मुक्त करणारे. 10 जानेवारी 2026 नंतर कन्या राशीच्या आयुष्यात नात्यांचा भूकंप होतो. आजवर ज्यांच्यावर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवला होता त्यांच्याबाबत सत्य समोर येऊ लागते. काही लोक अचानक दूर जातील, काहींच्या वागणुकीत बदल दिसेल, तर काही नाती तुटण्याच्या उंबरठ्यावर येतील. हा बदल अचानक होईल म्हणून जास्त वेदनादायक वाटेल, कारण कन्या राशीने नात्यांमध्ये नेहमीच प्रामाणिकपणा, जबाबदारी आणि समर्पण दिलेलं असते. पण या काळात तुम्हाला जाणवेल की तुमचा आधारच कमकुवत होता.
काही नाती स्वार्थावर टिकलेली होती, काही सवयीमुळे तर तुम्ही काही भीतीमुळे. नियती आता ही सगळी नाती एक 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 करून गाळून टाकते. जे खोटं आहे ते तुटतं, जे अपूर्ण आहे ते संपतं आणि जे तुमच्या पुढील प्रवासात अडथळा ठरणार आहे ते दूर जातं. हा काळ भावनिकदृष्ट्या खूप कठीण असेल, एकटेपणा जाणवेल, मी सगळ्यांसाठी इतकं केलं तरी माझ्यासोबत असं का, असा प्रश्नही पडेल. पण हळूहळू तुम्हाला उमजेल की ही तूट शिक्षा नाही तर संरक्षण आहे. कारण 10 जानेवारी 2026 नंतर कन्या राशीचं आयुष्य बदलणार आहे आणि त्या नवीन आयुष्यात सगळ्यांना सोबत नेण्याची गरज नाही. जे नाते या बदलाला पेलू शकत नाही ते आधीच संपवले जाते. उरतात फक्त तेच लोक जे खरंच तुमचे आहेत. तिसरा मोठा बदल, करिअरची दिशा अचानक बदलणे, स्थिर वाटणारी जमीन हलू लागणे. 10 जानेवारी 2026 नंतर कन्या राशीच्या लोकांच्या कामकाजात, आयुष्यात अस्वस्थता वाढू लागते. जे काम आत्तापर्यंत सुरक्षित वाटत होतं तेच अचानक अनिश्चित होऊ लागतं. कार्यालयात वातावरण बदललेलं जाणवेल, वरिष्ठांचे वागणे वेगळे वाटेल, जबाबदाऱ्या अचानक वाढतील किंवा कमी होतील. काहींना तर स्वतःची जागा डळमळीत होत असल्याची तीव्र जाणीव होईल. या काळात नोकरी बदलण्याचा निर्णय तुमच्या मनात येईल, पण तो तुमच्या इच्छेने नसेल तर परिस्थितीमुळे घ्यावा लागेल. काही कन्या राशीचे लोक पूर्णपणे वेगळ्या क्षेत्राकडे वळतील, जिथे त्यांनी कधी स्वतःला कल्पनाही केली नसेल. सुरुवातीला हा बदल चुकीचा वाटेल, पण काळ जसा जसा पुढे जाईल तसं तसं लक्षात येईल की जुनी दिशा तुमच्या क्षमतेला मर्यादा घालत होती. हा काळ तुमच्या कौशल्यांची कसोटी पाहतो. जे ज्ञान तुम्ही दुर्लक्षित केलं होतं तेच पुढे उपयोगी पडेल. जे काम तुम्हाला ओझं वाटायचं ते मागे पडेल आणि जे काम भीतीदायक वाटत होतं तेच तुमची ओळख बनेल. हा बदल तुमची ओळख बदलतो. तुम्ही काम करणारे नसून निर्णय घेणारे बनता. आता चौथा मोठा बदल आहे आर्थिक चढउतार, पैशातून शिकवण देणारा काळ. 10 जानेवारी 2026 नंतर कन्या राशीच्या आर्थिक आयुष्यात स्थैर्याचा भास तुटतो. पैसा येतो, पण ज्या पद्धतीने येईल तसा राहत नाही. कधी अचानक मोठे खर्च उभे राहतील, कधी अडकलेला पैसा मिळेल, तर कधी अपेक्षित उत्तर हातातून निसटेल. या काळात तुम्हाला जाणवेल की आत्तापर्यंत ज्या आर्थिक गणितांवर तुम्ही विश्वास ठेवला होता ती अपुरी होती. काही गुंतवणुका अपेक्षेप्रमाणे परिणाम देणार नाहीत. काही निर्णयांवर पश्चाताप होईल, पण याच अनुभवातून तुमचं आर्थिक भान अधिक प्रगल्भ होईल. हा काळ पैसा साठवण्याचा नाही तर पैशाचं खरं मूल्य समजून घेण्याचा आहे. गरज आणि हौस यातला फरक स्पष्ट होईल. कोणत्या खर्चामुळे समाधान मिळतं आणि कोणत्या खर्चामुळे फक्त रिकामी पोकळी वाढते हे कळू लागेल. नियती या काळात तुम्हाला शिकवते की पैसा साधन आहे, आधार नाही. आणि जेव्हा हा धडा पूर्ण होतो तेव्हाच पुढील टप्प्यात आर्थिक स्थैर्याची खरी सुरुवात होते. आता पाचवा आणि सर्वात मोठा बदल, अंतर्गत परिवर्तन. जुना तुम्ही संपणे आणि नवीन जन्म घेणे. 10 जानेवारी 2026 नंतर कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यातील सर्वात गूढ आणि परिणामकारक बदल म्हणजे आत्म्याचे रूपांतर. हे बदल बाहेरून दिसत नाहीत, पण आतून तुमच्या अस्तित्वाचा पाया हलवून टाकतात. या काळात तुम्हाला स्वतःच्या विचारांमध्ये अनपेक्षित बदल जाणवतील. ज्या गोष्टींना तुम्ही खूप महत्त्व दिले होते त्या गौण वाटू लागतील. ज्या सवयी तुम्हाला सुरक्षित वाटत होत्या त्या अचानक अर्थहीन दिसू लागतील.
पूर्वी जे निर्णय तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकत होतात त्यांच्यावर आता संशय येईल. या बदलामुळे तुम्ही काही काळ गोंधळात पडाल. मी कोण आहे आणि मी काय करतोय असे प्रश्न सतत मनात येतील. पण हाच गोंधळ तुम्हाला तुमच्या खरी ओळख शोधायला भाग पाडतो. तुम्ही आत्तापर्यंत ज्या बाह्य यशावर किंवा लोकांवरच्या अपेक्षांवर अवलंबून राहिलात त्यापासून तुम्ही मुक्त होऊ लागाल. हे अंतर्गत परिवर्तन तुम्हाला आध्यात्मिक दृष्टिकोन देईल. तुमचे प्राधान्य बदलतील, तुमचे विचार अधिक प्रगल्भ होतील आणि तुमच्या जीवनाचा दृष्टिकोन पूर्वीसारखा राहणार नाही. तुम्ही जुन्या आयुष्यातील कन्याला सोडाल आणि नवीन स्वतःची ओळख घेऊन उभे राहाल. याच बदलामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी पुढील प्रवास अधिक स्पष्ट पण अधिक जबाबदारीपूर्ण बनेल. ही परिस्थिती तुमच्यावर हुकूम करून निर्णय घेणार नाही, ती तुम्हाला स्वतःला ओळखण्याची संधी देईल. 10 जानेवारी 2026 नंतर कन्या राशीचं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही. काही लोक याला अपयश म्हणतील, काही गोंधळ म्हणतील, तर काही काळ्या काळाची सुरुवात समजतील. पण वास्तव वेगळं आहे. हा काळ नष्ट करण्यासाठी नाही तर पुनर्रचना करण्यासाठी येतो. या प्रवासात तुम्ही काहीतरी गमवाल, नाती, स्थैर्य, जुन्या सवयी, स्वतःबद्दलच्या काही समजुती. पण त्याचबरोबर तुम्हाला काहीतरी मोठंही मिळेल. स्वतःची खरी ओळख, अंतर्गत शांतता आणि योग्य दिशा. हा तो टप्पा आहे जिथे तुम्ही आयुष्याशी लढणं सोडता आणि आयुष्याला समजून घेऊ लागता. तुम्हाला काहीच करता येणार नाही असं वाटेल, पण खरं पाहता तुम्ही खूप काही शिकत असाल. कारण नियती जेव्हा सूत्र हातात घेते तेव्हा ती नेहमी तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नाही तर मजबूत बनवण्यासाठी काम करते. हा यू टर्न मागे नेणारा नाही, तो तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे तुम्ही स्वतःकडे पाहून म्हणाल, जे काही घडलं ते योग्यच घडलं. आणि तेव्हा कळेल की 10 जानेवारी 2026 हा शेवट नव्हता, तर तो खऱ्या आयुष्याची सुरुवात होता. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.